नागपंचमीच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आदरणीय देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह शहा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देशाचे वनमंत्री आणि पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब तसेच राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांच्या संयुक्तिक प्रयत्नाने आज अनेक वर्षाची आपली असणारी ही लोकशिक्षणासाठी लाख प्रदर्शनाची त्या लोकशिक्षणाच्या माध्यमातून धार्मिक परंपरा बसा वारसा जतन करणे या अनुषंगानं एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलेला आहे आणि शिक्षणाच्या संज्ञेखाली लोकशिक्षण असणाऱ्या नागांची पूर्ण माहिती देणे त्याचबरोबर धार्मिक परंपरेची माहिती देणे आणि त्या असणाऱ्या परंपरे परंपरेबरोबर शिराळकर वासियांची जी एक अत्यंत उत्कट अशा पद्धतीची नागाप्रती असणारी जी श्रद्धा आहे म्हणजे परिवारातला सदस्य घरातला भाऊ अशा पद्धतीच्या बांधिलकीतून सातत्यानं नागपूजा करण्याचं जे असणारं त्यांचं जो सालाबादाप्रमाणे हजारो वर्षापर्यंत जी, जी परंपरा आहे ती परंपरा वेगवेगळ्या वेग पातळीवरती सातत्यानं त्यांनी जोपासत आलेली आहे ती लोकशिक्षणाच्या माध्यमातून परत एकदा सार्वजनिक पटलावरती येण्याच्या संदर्भातला एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं संयुक्तिक प्रयत्नातनं घेतलेलं आहे मी आ, या निमित्तानं माझ्या वतीनं सर्व असणाऱ्या माझ्या नागभक्तांना श्रद्धाळूंना भाविकांना सांगतो की गोरक्षनाथ महाराजांच्या अंबा मातेच्या पदस्पर्शानं पुढित झालेल्या ह्या अतिशय गावामध्ये आपण संयदपणानं एक लोकचळवळ म्हणून लोकशिक्षणाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची आपली जबाबदारी म्हणून मी अगदी विनंतीपूर्वक आपल्याला सांगतो की आपण आपलं आचरण आणि आपले जे संस्कार आहेत ते अशा पद्धतीनं इथं निमित्तानं प्रतीत करावे की देशामधले असणारे समस्त सर्व जे भक्त आहेत त्या भक्तांना सुद्धा असं वाटावं की एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आपुलकीनं हा असणारा सण सोहळा ही लोकशिक्षणाची चळवळ जी आज सुरू झालेली आहे ती लोकशिक्षणाची आणि धार्मिक शिक्षणाची चळवळ जी आहे ती चांगल्या पद्धतीनं रूप घेऊ लागलेली आहे आणि त्या अनुषंगानं मी मनापासनं परत एकदा सर्व माझ्या असणाऱ्या श्रद्धाळू भाविकांना माझ्या असणाऱ्या सर्व ह्या निमित्तानं विनंती करतो की आपण एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं उल्हासात आनंदात उत्साहात आणि धार्मिक रूढी परंपरेला अधीन राहून हा आपण सोहळा साजरा करावा आणि ह्या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या असणाऱ्या शिरा गावाला बत्तीस शिराळ्याला शिराळा विधानसभा मतदारसंघाला एक अनन्यसाधारण अशा पद्धतीचं महत्त्व हो या सणाच्या माध्यमातून जे अनेक वर्षापासून आपलं जे होतं ते परत एकदा पूर्ववैभव आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी आपले सगळ्यांचे संयुक्त प्रयत्न करावेत आणि माझं तर म्हणणं आहे की केंद्र सरकारला मी विनंती करणार आहे राज्य सरकारला मी विनंती करणार आहे की हा सोहळा हा जागतिक पातळीचा सोहळा जो आहे तो जागतिक पातळीच्या सोहळ्याच्या दर्जाप्रमाणे जर आपण साजरा केला तर मला असं वाटते की देशाचं असणारं धार्मिक पर्यटनाचं केंद्र हे शिराळा होईल आणि धार्मिक पर्यटन जर केंद्र शिराळ झालं तर अंबा माताच्या गोरक्षनाथ महाराजांच्या आशीर्वादाने निश्चितपणे एवढी रेलचेल वाढेल भाविकांची श्रद्धाळूंची आपल्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांची की त्या माध्यमातून एक अनन्यसाधारण अशा पद्धतीचं वैभव आपल्या ह्या विभागाला आपल्या ह्या गावाला आणि परिसराला मिळू शकेल आणि ते वैभव जे आहे ते वैभव आपल्याला मिळवण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी संयमानं हा सोहळा जो आहे लोकशिक्षणाचा आणि त्याचबरोबर आपल्या धार्मिक परंपरा जतन करण्याचा आपण साजरा करावा उद्यासुद्धा आपल्या असणाऱ्या मिरवणुका असतील सरकारचे जे नियम आहेत त्या नियमाला आपण आधीन राहावं आणि त्याचबरोबर या असणाऱ्या तुमच्या आजच्या निर्णयाच्या माध्यमातून जे संकेत फॉरेस्ट विभागानं पोलीस विभागानं महसूल विभागानं आपल्याला घालून दिलेल्या आहेत त्या संकेतांचं कृपया आपण तंतोतंत पालन करा ना नाथलामृत असेल करवीर महात्म्या असेल समर्थ रामदासांच्या असणाऱ्या ज्या काही काव्यपंक्त्या असतील वेगवेगळ्या असणाऱ्या महाराष्ट्र गॅजेटच्या माहिती असतील लोकशिक्षणासाठी आपल्या असणाऱ्या नागराजाची सगळी जी माहिती आहे ती सगळी माहिती या निमित्तानं तुम्ही आपल्या असणाऱ्या त्या तुमच्या स्टेजच्या माध्यमातून किंवा तुमच्या असणाऱ्या त्या ठिकाणाच्या माध्यमातून आपण दाखवावी आणि त्या माध्यमातून आपण केंद्र सरकारच्या असणाऱ्या ह्या भावनेचा आदर करतो केंद्र सरकारच्या संकेताचा आपण आदर करतो आणि त्याचबरोबर धार्मिक परंपरा जतन करण्यासाठी आपण ही चळवळ जी आहे ती चळवळ पुढं नेऊ पाहतो अशा पद्धतीचा एक चांगला सकारात्मक संदेश हा देशभर जावा महाराष्ट्रभर जावा आणि मी परत एकदा सांगतो एक जगातलं एक धार्मिक पर्यटन केंद्र म्हणून बत्तीश्राय हे नावारूपास आलं तर मला वाटेल की सगळ्यात मोठं आपण विजय त्या दिवशी आपण मिळवू आणि तो विजय निश्चितपणे यश आपण निश्चितपणे मिळवायचं ही माझी भावना इथं या निमित्तानं व्यक्त करतो हो आज आमच्या शिराळकर नागपूजकांसाठी खरं तर एक ऐतिहासिक असा दिवस उजेडलेला आहे माननीय सत्यजित देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून आणि अमित शहा साहेबांच्या मार्गदर्शनातून आज आम्हाला इथं जिवंत नागाची शैक्षणिक आणि प्रबोधन करण्यासाठी म्हणून जी जी परवानगी मिळालेली आहे ती मिळाल्यामुळं आज खरंतर प्रत्येक असणारा आमचा शिराळकर सुखावलेला आहे गेले तेवीस वर्ष झालं आमच्या असणाऱ्या माता भगिनीला आमचा असणारा ना नाग नागाला भाऊ मानतात आणि त्याला बघितल्याशिवाय त्याची पूजा केल्याशिवाय कधीही सोडत नाहीत आज त्यांचा असणारा तेवीस वर्षाचा वनवास संपला आज आमच्या शिराळकरांना एक खूप मोठं भाग्य तेवीस वर्षानंतर असणाऱ्या या आमच्या आमदारांच्या माध्यमातून मिळालेलं आहे ते ज्या पद्धतीनं आम्हाला केंद्रातून चाकोरीबद्ध पद्धतीनं पूजा अर्चा करण्यासाठी किंवा त्याच्या बाबतीत असणारं संवर्धन नागांचं संवर्धन करण्यासाठी जी चाकोरी आम्हाला घालून दिलेली आहे ते तंतोतंत पाळून आम्ही असणाऱ्या कायद्याचं उल्लंघन न करता आमच्या असणाऱ्या भावना उद्या या नागपंचमीला प्रकट करतोय तर आपण सगळे जेवढे जेवढे नागपूजक आहेत नागावरती प्रेम करणारी मंडळी जी आहे त्यांनी उद्या आमच्या या नागपंचमीचा खरं तर आनंद घ्यावा आणि आन, धार्मिक वातावरणामध्ये त्याची पूजा अर्चा असेल किंवा त्याचं दर्शन असेल किंवा त्याच्या संवर्धनाच्या बाबतीत असणाऱ्या आमच्या ज्या संकल्पना आहेत त्या समजावून घ्याव्यात एवढं या निमित्तानं आपणाला आम्ही आवाहन करतो